गुरुदेव होटल के सामने एक ऑफिस है स्काई शिखर, उसका मालिक मोहम्मद सैयद आसिफ है, जो कि तमाम लोगों का पैसा लेके करीबन एक करोड़ से लेके पाँच करोड़ के बीच में लेके भगा हुआ है। सारे लोग मजदूर कामगार लोग हैं जो इंडिया में सौ दो सौ दिहाड़ी करके कमाते हैं। कैसे भी किसी का जेवर लेके, कोई अपने वाइफ का जेवर लेके, कोई ऐसा ऋण लेके, बैंक से लोन लेके, ऐसा करके पैसा जमा किया है। जो पैसा लेके वो भग गया है, जिससे हम लोग को बहुत तकलीफ है। यहाँ की गवर्नमेंट से हम लोग की गुजारिश है सर, जितना जल्दी हो सके इसके ऊपर कार्रवाई हो, पकड़ के इसको हवालात के पीछे रखा जाए।
ये लोग मेरे पास परसों आए थे मॉर्निंग में. ये लोग कहने लगे कि हमारे साथ ऐसा हमारे साथ ऐसा वाकया हुआ है. एक बंदा आसिफ सैयद करके गुरुदेव होटल के सामने KALYAN वेस्ट में इसका ऑफिस है, लक्ष्मी बिल्डिंग के अंदर, जिसने हमारे से पैसा लिया है जॉब पे लगाने के लिए कि बहरीन, कतर और सऊदी अरब में आपको जॉब पे लगाया जाएगा और आपका वीजा वगैरह हम लोग लगा कर दे देंगे, आप लोग जॉब पे जा सकते हैं. जब ये बंद, जब ये बंदे लोग उससे पासपोर्ट और वीजा लेने के लिए गए तो ये बंदा वांटेड हो गया, यहाँ से फरार हो गया और फरार होकर इनके पैसे वगैरह लेके भाग गया. तो पैसे लेके भाग गया, तकरीबन एक करोड़ से लेके पांच करोड़ तक ये बंदे ने पैसा घपला किया.
बाजारपेठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे बेचाळीस ऑब्लिक पंचवीस बी भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा कंसात चार तीन कंसात पाच हा गुन्हा आपला भानुप्रताप विश्वकर्मा यांच्या फिर्यादीवरून मोहम्मद यासीन मुख्य आरोपी तसेच जहीर खान तसेच रमाकांत यांच्या विरोधामध्ये दाखल झालेला आहे. त्यांनी आपसात संगनमत करून बऱ्याचशा लोकांना वेगवेगळ्या देशामध्ये नोकरी लावतो असं ब सांगून त्यांच्याकडून पैसे घेऊन साधारण चाळीस लाख रुपये एकसष्ट लोकांकडून घेऊन त्यांनी लोकांची फसवणूक केलेली आहे. त्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल होताच त्याच्यावर तात्काळ आपण त्याचे एस डी आर आणि सी डी आर काढून तसेच एकोणीसशे एकोणीस तीस या फोनवर त्यांना आपण सांगून काही लोकांनी त्या फोनवर तक्रार करून काही लोकांचे अमाऊंट देखील सीज झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण बँकेला पत्र देऊन बँकेमध्ये पण बऱ्याच लोकांचे त्यांना जाणारे अमाऊंट सीज करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि आमचे एक गुन्हे प्रकटीकरण पथक यांची एक टीम तयार करून, तसेच आमचे पी आय साहेब सा साबळे साहेब यांची एक टीम तयार करून त्यांचा गुन्ह्याचा तात्काळ शोध घेऊन आरोपींना पकडत आहोत आणि तात्काळ त्यांच्याकडून त्यांनी फसवणूक करून घेतलेली रक्कम ही जप्त करण्याचा आमचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पी आय साबळे तपास करत आहेत आणि बारकाईने आमचं त्यांच्यावर लक्ष आहे. उत्तर प्रदेश, बिहार हे उत्तर प्रदेश, बिहार, तामिळनाडू, झारखंड, केरळा, आंध्र प्रदेश या विविध राज्यातून लोकांना त्यांनी फसवलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांना Jordan, Israel, Russia, South Africa वगैरे देशांमध्ये नोकरी लावणार याबाबतची त्यांना आमिष दाखवलेलं आहे. सदरचा बारकाईने तपास आम्ही ए सी पी घेटे साहेब, डी सी पी अतुल झेंडे साहेब तसेच अप्पर पोलीस आयुक्त श्रीयुत संजय जाधव साहेब तसेच जॉईंट सी पी साहेब चव्हाण साहेब आणि सी पी साहेब डोंबरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास आम्ही बारकाईने करत आहोत. अशा प्रकारच्या कुठल्याही फसवणूक सामान्य लोकांची होऊ नये याकरता आम्ही प्रतिबंधात्मक कारवाई देखील सुरू केलेली आहे.